तुम्हाला जर्मन ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अप्लाय करायचं आहे, परंतु ही प्रोसेस अजिबात सोपी नाही. पण डोंट वरी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी सर्व स्टेप्स ज्या आहेत जर्मन ड्रायव्हिंग लायसन्ससाठीच्या त्या अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये ड्रायव्हिंग स्किल्स असणं हे अत्यंत आवश्यक आहे, परंतु बऱ्याचदा असं होतं की हे काही लोकांनाच परवडतं आणि इतर लोकांना मात्र हे खूप जास्त लक्झरियस असं वाटू शकतं. तर याचं कारण काय आहे, तर जर्मनीसारख्या देशामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स जे आहे ते अत्यंत एक्सपेन्सिव्ह आहेत as compared with the India किंवा अदर कंट्रीज. जेवढी माझी इन्फॉर्मेशन आहे त्याप्रमाणे भारतामध्ये साधारणतः एक 8,000 ते 15,000 पर्यंत वगैरे ड्रायव्हिंग लायसन्सचा खर्च येऊ शकतो क्लास बी साठीचं, म्हणजे कार ड्रायव्हिंगसाठीचं. तर तोच खर्च जर्मनीसारख्या देशामध्ये आहे अत्यंत महाग, म्हणजे 5,000 युरो इतका सुद्धा खर्च येऊ शकतो, म्हणजे सर्वसाधारणपणे 4.5 लाख ते 5 लाख रुपये इंडियन. बापरे, एवढ्या खर्चामध्ये तर भारतामध्ये ना नक्कीच नवीन गाडी घेता येईल. तर हे अत्यंत महाग असं का आहे इथे, तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की जर्मनीमध्ये रूल्स आणि रेग्युलेशन्स जे आहेत ते खूप स्ट्रिक्ट आहेत to ensure the safety on the road. तर यासाठीच हे खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. आपण आता या जर्मन ड्रायव्हिंग लायसन्सचा खर्च जो आहे तो स्टेप बाय स्टेप ब्रेकडाऊन करूयात. परंतु त्यापूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती खास व्हिडिओ, तेही मराठीतून. म्हणूनच जर का तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्याबरोबरच आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ करण्याचं प्रोत्साहन सुद्धा मला मिळेल आणि तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ मी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लास बी ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अप्लाय करण्याच्या स्टेप्स काय आहेत त्या पाहणार आहोत. तुम्ही इथे इतर वाहनांसाठी सुद्धा ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अप्लाय करू शकता, त्याच्या स्टेप्स थोड्याशा वेगळ्या असतात, परंतु ऑलमोस्ट क्लास बी ड्रायव्हिंग लायसन्स सारख्याच असतात, म्हणजेच कार ड्रायव्हिंग लायसन्स. तर क्लास बी फ्युरशाईनसाठी म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्ससाठी मुळात दोन प्रकारच्या परीक्षा असतात. एक असते थिअरी परीक्षा आणि दुसरी असते प्रॅक्टिकल परीक्षा. तर या दोन्ही परीक्षांसाठी तुम्हाला जर्मनीतील फारशुल येथे रजिस्ट्रेशन करावे लागते, त्यालाच म्हणतात इंग्रजीमध्ये ड्रायव्हिंग स्कूल. आता सर्वात पहिली आणि महत्वाची स्टेप म्हणजे काय, तर इंटरनेटवरती गुगलवरती तुम्ही तुमच्या जवळचं फारशुल शोधणे म्हणजेच ड्रायव्हिंग स्कूल. ते शोधल्यानंतर तिथे अपॉइंटमेंट घेणे, व्हिजिट करणे आणि तिथे जाऊन रजिस्ट्रेशन करणे क्लास बी या ड्रायव्हिंग लायसन्ससाठी. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मात्र संपूर्ण जबाबदारी असते ती त्या ड्रायव्हिंग स्कूलची. अर्थातच थिअरी आणि प्रॅक्टिकल याची ट्रेनिंग, त्याबरोबरच एक्झाम याची संपूर्ण संपूर्ण जबाबदारी जी आहे ती असते त्या ड्रायव्हिंग स्कूलची. तर आता या रजिस्ट्रेशनसाठी काही फीस आकारण्यात येते. तर ही फीस जी आहे ते स्कूल आणि एरिया या अकॉर्डिंग व्हॅरी होते. तर मी 2022 मध्ये रजिस्ट्रेशन केलं होतं, तर मला 80 युरो घेण्यात आले होते आणि ती वन टाइम कॉस्ट असते आणि नंतरच्या स्टेप्स ज्या आहेत ते तुम्हाला ते ड्रायव्हिंग स्कूलच पुढे सांगेल. तर एकदा का ड्रायव्हिंग स्कूलमध्ये रजिस्ट्रेशन झालं की त्यानंतरची नेक्स्ट स्टेप असते ती असते फर्स्ट एड ट्रेनिंग किंवा फर्स्ट एड कोर्स म्हणूयात आपण. तर यामध्ये जर का रोडवरती ऍक्सिडेंट झाला असेल तर तुम्ही कुठली दक्षता घ्यायची आहे, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि तुम्ही कसं बिहेव करायचं आहे, या सर्व गोष्टींचं ट्रेनिंग दिलं जातं. तर ही ट्रेनिंग जी असते ते दिवसभराची असते.
एक 6 ते 8 तासांची म्हणूयात आपण. तर मी सकाळी 9 वाजता गेले होते, तर माझं 3 ते 4 वाजेपर्यंत ही ट्रेनिंग पूर्ण संपली होते. तर याच्यामध्ये शिकवलं जातं की बँडेज कसं लावायचं, त्याबरोबरच एखाद्याला जखम झाली असेल तर पट्टी कशी करायची, किंवा रोडवरती मदत कशी मागायची, किंवा एमर्जन्सीचा जो एक ट्रँगल असतो रेड कलरचा तो रोडवरती कुठे आणि कुठल्या डायरेक्शननी ठेवायचा, त्याबरोबरच कुठे कॉन्टॅक्ट करायचा, या सर्व गोष्टी डिटेलमध्ये शिकवल्या जातात. आणि या कोर्सची फी असते 25 ते 50 युरो. आता हे डिपेंड करतं की तुम्ही कुठल्या एरियामध्ये आणि कुठे करताय ते, त्या अकॉर्डिंग फीस असते त्याची. तर या फर्स्ट एड कोर्स नंतर नेक्स्ट स्टेप असते ती I taste. तर ही कंपल्सरी आहे. तर या बाबतीत म्हणजे तुम्हाला चष्मा असेल तरच तुम्हाला करणं हे आवश्यक आहे आणि चष्मा नसेल तर नाही, असं अजिबात नाही. प्रत्येकालाही I taste करणं आवश्यक असतं. तर हे तुम्ही कुठेही करू शकता. बऱ्याचदा ड्रायव्हिंग स्कूल असतं ते ते तुम्हाला रेकमेंड करतात, किंवा तुम्ही जवळपासच्या तुमच्या स्पेक्ट शॉपमध्ये पण करू शकता किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये पण करू शकता. आणि ही जी काही टेस्ट असते त्याचं एक सर्टिफिकेट मिळतं, ते तुम्हाला घेणं आवश्यक असतं. आणि ही बऱ्याचदा फ्री पण असते स्पेक्ट शॉपमध्ये. तर माझ्या बाबतीमध्ये ही फ्रीच होती, त्यामुळे मला ह्याच्यासाठी कुठलेही पे करावे लागले नव्हते पैसे. आता एकदा का तुमचा फर्स्ट एड कोर्स आणि I taste झाली की त्यानंतरची महत्वाची स्टेप असते ओल्ड लायसन्स ट्रान्सलेशन. म्हणजे जर का तुमच्या नेटिव्ह कंट्रीमधनं ऑलरेडी तुमच्याकडे क्लास बी ड्रायव्हिंग लायसन्स आहे तर ते तुम्हाला जर्मन भाषेमध्ये ट्रान्सलेट करणं आवश्यक असतं. आता याचं कारण म्हणजे काय, इथं बऱ्याचशा इतर देशांमधली सुद्धा लोक असतात की त्यांची भाषा वेगळी असते, तर त्यासाठी म्हणून ही कंपल्सरी स्टेप आहे की यामध्ये तुमचं जे ओल्ड लायसन आहे ते जर्मन भाषेमध्ये ट्रान्सलेट करणं आवश्यक असतं. तर आता हे करायचं कुठे आणि कसं, तर यासाठी दोन प्लॅटफॉर्म असतात. एक तर तुम्ही गुगलवरती तुमच्या जवळपासचा प्रायव्हेट किंवा लोकल जर्मन ट्रान्सलेटर शोधू शकता आणि तिथे अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही ते ट्रान्सलेट करू शकता, किंवा तुम्ही ADAC म्हणून एक कंपनी असते तर तिथे तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स जे आहे ते ट्रान्सलेट करून घेऊ शकता जर्मन भाषेमध्ये. त्यासाठी तुम्हाला जर्मन तुमचं ओरिजिनल जे ड्रायव्हिंग लायसन्स आहे ते तिथे सबमिट करणं आवश्यक असतं. तर आता याच्यामध्ये आणखीन एक दुसरी कंडिशन अशी आहे की जर का तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स हे इंग्रजी भाषेमध्ये आहे तर बऱ्याचदा तुम्हाला ट्रान्सलेशन करण्याची आवश्यकता नसते, परंतु हे सर्वांच्याच बाबतीत आणि सर्व ठिकाणी होईलच असं नाही. तर माझ्या बाबतीत माझं इंडियन ड्रायव्हिंग लायसन्स होतं अगोदरचं कारचं, तरी सुद्धा मला इथे त्यांनी डबल सांगितलं ट्रान्सलेट करायला, कारण त्यांना काही इन्फॉर्मेशन जी आहे ती ॲक्युरेट हवी होती म्हणून. तर मी माझ्या लोकल घराजवळच एक ट्रान्सलेटर होते एरियामध्ये माझ्या, तर मी त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि मी तिथे ट्रान्सलेट करून घेतलं. तर मला त्यासाठी खर्च आला होता 55 युरो. आता हा खर्च जो आहे तो 50 ते 100 युरो याच्यामध्ये येऊ शकतो, depending on your state and your city. तर नेक्स्ट स्टेप, तर एकदा का तुम्हाला तुमच्या ओल्ड ड्रायव्हिंग लायसन्सची ट्रान्सलेटेड कॉपी मिळाली तर ही ट्रान्सलेटेड कॉपी, त्याबरोबरच फर्स्ट एड कोर्स, त्याचं सर्टिफिकेट, त्याबरोबरच I taste, त्याचं सर्टिफिकेट आणि बायोमेट्रिक फोटो, पासपोर्ट साईज ते फोटोज, त्याबरोबरच तुमचं रेसिडेंट परमिट, हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तुमच्या सिटी ऑफिसला सबमिट करायचे आहेत, म्हणजेच लांद्राजामला. तर इथे काही गोष्टी स्कॅन करून तुम्हाला परत दिल्या जातील आणि बाकीच्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते त्यांच्याकडे ठेवून घेतल्या जातील. आणि त्यांची जी प्रोसेसिंग फी असते ती 40 ते 50 युरो काहीतरी असते, तर ती तुम्हाला सबमिट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे, तुम्ही तुमच्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये हे इन्फॉर्म करू शकता की तुम्ही लांद्राजाम्ट म्हणजे सिटी ऑफिसमध्ये हे सर्व डॉक्युमेंट्स सबमिट केलेले आहेत.
त्यामुळे तुम्ही आता थेअरी एक्झामसाठी प्रिपेअर करायला इच्छुक आहात किंवा त्याच्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे आणि तुम्ही नंतरच्या स्टेप स्टार्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला सुरू करायची आहे थेअरी परीक्षेची तयारी, की ज्याच्यासाठी तुम्ही 13 ते 14 तासांचे थेअरी क्लास अटेंड करू शकता, ज्याची फी असते 250 युरो. परंतु या थेअरी क्लासेसमध्ये एक फायदा सुद्धा असा आहे की जर का तुमच्याकडे तुमच्या ओल्ड कंट्रीचं लायसन्स आहे तर या बाबतीत मात्र तुम्ही हे थेअरी क्लासेस स्किप करू शकता आणि डायरेक्ट तुम्ही सेल्फ स्टडी स्टार्ट करू शकता आणि एक्झाम तुम्ही देऊ शकता. परंतु एक गोष्ट मात्र 100% आहे की तुमच्याकडे तुमच्या नेटिव्ह कंट्रीचं लायसन्स असू देत किंवा नसू देत, थेअरी एक्झाम मात्र तुम्हाला कंपल्सरी देणं आवश्यक आहे. तर या थेअरी परीक्षेसाठी तुमचं ड्रायव्हिंग स्कूल जे असतं तेच तुम्हाला लर्निंग मटेरियल सुद्धा प्रोव्हाइड करतं. तर त्यामध्ये एक पुस्तक असतं, त्याबरोबरच त्यांचा एक ॲप किंवा एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म असतो, तर त्याचा कोड आणि पासवर्ड सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. परंतु यासाठी सुद्धा ड्रायव्हिंग स्कूल जे आहे ते एक्स्ट्रा फी आकारतं. तर साधारणतः त्याची फी जी असते ते 60 ते 80 युरोच्या मध्ये असते. तर माझ्या बाबतीत ती फी होती 65 युरो. तर या थेअरी परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला 1000 ते 1300 प्रश्नांची तयारी करणं आवश्यक असतं आणि त्यापैकी फक्त 30 प्रश्न जे आहेत ते मात्र तुम्हाला परीक्षेला येणार आहेत. तर त्यासाठी ते जे प्रश्न असतात ते 1 मार्क, 2 मार्क किंवा 5 मार्कांचे असतात आणि यामध्ये जर का तुम्ही 10 पेक्षा जास्त मार्कांमध्ये फेल झालात तर मात्र तुम्ही कंप्लीट परीक्षेमध्ये फेल होणार आहात. त्यामुळे ही परीक्षा तशी बघायला गेली तर थोडीशी अवघड आहे, परंतु अशक्य काहीच नाही. जर का तुम्ही व्यवस्थित सातत्याने अभ्यास केला तर मात्र तुम्ही सहजतेनेही उत्तीर्ण सुद्धा होऊ शकता. आणि ह्या परीक्षेचं स्वरूप म्हणजे कसं असतं, शॉर्ट व्हिडिओ क्लिप्स असतात की एखाद्या रोडवरती तुम्ही क्रॉस करत असताना अशी सिच्युएशन आहे तर तुम्ही कसा टर्न घ्याल, प्रायोरिटी कशी असेल, किंवा काही मॅथमॅटिकल सुद्धा प्रॉब्लेम्स असतात की ज्यामध्ये 4 ऑप्शन्स असतात, तुम्हाला काही फॉर्म्युलाज लावायला लागतात. त्यामुळे तशी बघायला गेलं तर खूप अशी अवघड नाही जर का तुम्ही व्यवस्थित सराव केला तर. ही जी थेअरी परीक्षा आहे ती असते 45 मिनिटांची आणि तुम्ही पेपर सबमिट केल्यानंतर त्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला लगेचच मिळतो. परंतु हा जो रिझल्ट आहे तो फक्त 1 वर्षासाठी व्हॅलिड असतो. त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिकल परीक्षा जी आहे ती ही एका वर्षाच्या आतच कंप्लीट करणं आवश्यक असतं. तर नेक्स्ट स्टेप आहे मॅन्डेटरी प्रॅक्टिकल सेशन्स, की जे तुम्ही अजिबातच स्किप नाही करू शकत. आता या बाबतीत जर का तुम्ही न्यू ड्रायव्हर आहात म्हणजे इनएक्सपिरियन्स्ड आहात तर तुम्हाला 35 ते 40 ड्रायव्हिंग सेशन्स प्रॅक्टिकल्सचे हे करणं मस्ट आहे. पण जर का तुम्ही एक्सपिरियन्स्ड आहात आणि तुम्ही किती स्पीडीली इथले ड्रायव्हिंग रूल्स जे आहेत ते अडप्ट करता तर अकॉर्डिंग टू that तर तुम्हाला त्या बाबतीत मिनिमम 1 ते मॅक्सिमम 10-15 ड्रायव्हिंग लायसन्स घेणं आवश्यक असतं. आणि ईच सेशन जे आहे ते 45 मिनिट्सचं असतं आणि त्याची कॉस्ट जी आहे ते साधारणतः 40 ते 60 euro depending on your driving school and city असं असतं. तर माझ्या बाबतीत 15 ते 20 या दरम्यान मी काहीतरी ड्रायव्हिंग सेशन्स घेतलेली होते. त्यानंतर ज्या वेळेला तुमच्या ड्रायव्हिंग इन्स्ट्रक्टरला वाटेल की तुम्ही प्रॅक्टिकल एक्झामसाठी रेडी आहात, तुमचे सेशन्स इनफ झालेले आहेत, तर तो तुमची प्रॅक्टिकल एक्झामची जी डेट असतो ती शेड्यूल करतो आणि त्यासाठी चार्जेस असतात 130 युरो, जे की ड्रायव्हिंग स्कूलचे असतात, आणि दुसरी एक फी असते जी की टूफ्सची असते, म्हणजेच टेक्निशर युबरवाखुंग्सफेराईन, म्हणजेच एक डिपार्टमेंट ऑफ ट्रान्सपोर्टेशन किंवा टेक्निकल इन्स्पेक्शन असं असतं, तर त्यासाठी 120 युरो तुम्हाला पे करावे लागतात. आणि ही जी प्रॅक्टिकल परीक्षा असते ती टोटल 45 मिनिटांची असते आणि ही ज्या कारवरती तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलमध्ये प्रॅक्टिस केलेली असते तर त्या कारवरतीच घेण्यात येते. तर या परीक्षेमध्ये तुमचा ड्रायव्हिंग इन्स्ट्रक्टर, त्याबरोबरच एक एक्झामिनर असतो की जो टूफकडून आलेला असतो, हे दोघे असतात. तर सर्वप्रथम हे तुम्हाला थोडंसं कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करतात, कारण की ऑलरेडी तुम्ही थोडेसे नर्वस फील करत असता आणि घाबरलेले असता, त्यामुळे. त्यानंतर मात्र तुम्हाला तुमचा जो एक्झामिनर आहे ते थोडेसे थेरॉटिकल क्वेश्चन विचारतो, जसं की मोटार ऑइल कुठं आहे, इंजिन कुठं आहे, बोनट कसं ओपन करायचं, त्याबरोबरच वॉर्निंग लाईट्स कुठे आहे, त्याचा मिनिंग काय असतो, हँडब्रेक कुठे आहे, असे छोटे छोटे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर तुमचा जो एक्झामिनर आहे तो स्वतःची ओळख करून देतो आणि तो तुम्हाला सांगतो की आता ड्राईव्ह करत असताना मी तुमची ड्रायव्हिंग ऑब्झर्व करणार आहे की जेणेकरून तुम्हाला जर्मनीचे रूल्स सगळे समजले आहेत की नाही ते मी चेक करणार आहे. तर ही जी काही 45 मिनिटांची एक्झाम असते त्यामध्ये तुमचा जो इन्स्ट्रक्टर असतो तो अजिबात एकही शब्द तुमच्याशी बोलत नाही. जे काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचे असतात ते मात्र तुमचा एक्झामिनर देतो. उदाहरणार्थ next right turn, next left turn, park करायला सांगतात गाडी, रिव्हर्स पार्क किंवा साईड पार्क किंवा पॅरलल पार्किंग, त्याबरोबरच यू टर्न घ्यायला सांगतात, एमर्जन्सी ब्रेक लावायला सांगतात, किंवा इथे ना प्रायोरिटी रूल आहे एक, राईट बिफोर लेफ्ट रूल, तर तो सुद्धा चेक करतात की तो तुम्हाला समजला आहे की नाही प्रॉपर. आणि ह्या ज्या काही सर्व इन्स्ट्रक्शन्स असतात ना तो त्या जर्मन भाषेमध्ये सांगत असतो. उदाहरणार्थ नेक्स्ट राईट टर्न असेल तर नेक्स्ट रेस्ट abbiegen, left turn असेल तर लिंक्स abbiegen. त्यामुळे तुम्हाला एवढं जर्मन येणं तर अत्यंत आवश्यकच आहे. आणि थेरी परीक्षेच्या बाबतीत म्हणाल ना तर थेरी परीक्षा तुम्ही इतर भाषांमध्ये सुद्धा देऊ शकता, इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. मी इंग्रजी भाषेमध्येच दिली होती, कारण की त्यावेळेस माझं जर्मन आणखीन पूर्ण झालेलं नव्हतं बऱ्यापैकी शिकून, त्यामुळे बरेचसे इथं ऑप्शन आहेत, आणखीन इतरही काही भाषा आहेत तर त्याही तुम्ही चेकआउट करू शकता. आणि प्रॅक्टिकलमध्ये ह्या ज्या काही गोष्टी सर्व सांगितल्या जातात, एमर्जन्सी ब्रेकिंग किंवा यू टर्न किंवा पार्किंग, रिव्हर्स पार्किंग किंवा इन जनरल जे काही गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात, तर ह्या सर्व गोष्टींची तयारी हे तुमच्या प्रॅक्टिकल ट्रेनिंगच्या वेळेस किंवा प्रॅक्टिकल सेशन्सच्या वेळेस करून घेतली जाते. तर आणखीन एक गोष्ट की हे जे काही प्रॅक्टिकल एक्झाम असते त्या दरम्यान तुमचा जो एक्झामिनर असतो तो आणि तुमचा इन्स्ट्रक्टर असतो तो, तर हे मध्ये मध्ये गप्पा सुद्धा मारतात बऱ्याचदा जर्मन भाषेमध्येच त्यांच्या, कारण की त्यांना जस्ट चेक करायचं असतं की तुमचा फोकस किती आहे ड्रायव्हिंगवरती, तुम्ही कसं बिहेव करता, की दोन लोक बोलतायत किंवा शेजारी नॉईज चालू आहे तर तुमचं ड्रायव्हिंगवरचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे हे चेक करण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी केल्या जातात. तर या प्रॅक्टिकल एक्झामच्या दरम्यान जर काही तुमच्याकडनं मेजर अशी चूक झाली, फॉर एक्झाम्पल सिग्नल ब्रेक झाला, किंवा एखादा आणखीन काही प्रायोरिटी रूल ब्रेक झाला तर त्या बाबतीत मात्र तुम्हाला इमिजिएटली सांगण्यात येतं की तुमची इथे चूक झालेली आहे आणि तुम्ही फेल झालेले आहात. त्यानंतर मात्र जो गाडीचा कंट्रोल आहे तर आयदर तो तुमचा इन्स्ट्रक्टर घेतो किंवा मग मे बी तुम्हाला पण सांगण्यात येईल की तुम्ही गाडी टूफला न्या किंवा जिथून स्टार्ट केली होती तिथे न्या. आणि नंतर ज्या काही स्टेप्स असतील की तुम्ही नंतर एक्झाम कधी अटेंड करू शकता वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला तुमचा इन्स्ट्रक्टर नंतर कळवतो की तुम्ही किती दिवसाच्या गॅप नंतर तुम्ही प्रॅक्टिकल एक्झाम अटेंड करू शकता किंवा आणखी तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही काही सेशन्स घेऊ शकता ट्रेनिंग प्रॅक्टिकलसाठीचे, हेही तुम्हाला सांगण्यात येतं. तर शेवटची अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त अशी टीप तुम्हाला द्यायला मला नक्कीच आवडेल की तुमचा जो ड्रायव्हिंग इन्स्ट्रक्टर असतो त्यानं ऑलरेडी तुम्हाला ट्रेनिंगच्या दरम्यान जज केलेलं असतं आणि ज्या वेळेला त्याला असं वाटतं की नाही बाबा याचं ट्रेनिंग व्यवस्थित झालेलं आहे, आता हा कम्प्लीट व्यवस्थित ड्राईव्ह करू शकतो, त्यावेळेसच ते तुम्हाला सांगतात की आपण आता एक्झामसाठी शेड्यूल करूयात. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही एक्झामला अपिअर व्हाल त्यावेळेला कूल माइंडनी जा, अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की बऱ्याचदा असं होतं की तुम्ही ऑलरेडी खूप परफेक्ट गाडी चालवत असता पण एक्झामच्या दिवशी तुम्हाला टेन्शन येतं आणि स्ट्रेसमध्येच खूप एक्सपर्ट जे ड्रायव्हिंग करणारे असतात तर त्यांच्याकडनं सुद्धा चूक होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे कूल माइंडनी जा आणि व्यवस्थित अटेम्प्ट करा. तर फायनली प्रॅक्टिकल एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला पेपर फॉर्मॅटमध्ये लगेचच एक सर्टिफिकेट मिळतं की जे सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला तुमच्या सिटी ऑफिसला म्हणजेच लांद्राजाम्ट येथे व्हिजिट करायची आहे आणि तिथे ते सबमिट करून तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तुम्ही ते लगेच घेऊ शकता किंवा नसेल तर तुम्ही नेक्स्ट डे किंवा तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा पण तुम्ही ते घेऊ शकता. So that's it. Now you are ready to drive on German highways, that is the Autobahn. परंतु तुम्ही जर्मनीमध्ये ॲज अ बिगिनर ड्रायव्हर म्हणून ड्राईव्ह करणार आहात. भलेही तुमचा भारतामधला किंवा तुमच्या कंट्रीमधला 10 वर्षाचा एक्सपिरियन्स असू देत, परंतु तुम्ही आता इथे बिगिनर ड्रायव्हर म्हणूनच ड्राईव्ह करणार आहात. म्हणूनच पहिली 2 वर्ष जी असतात तो प्रोब पिरियड असतो, म्हणजेच ट्रायल पिरियड असतो. तर या 2 वर्षाच्या ट्रायल पिरियडमध्ये तुम्हाला ऑब्झर्व केलं जातं. छोट्याशा मिस्टेक्स असतील तर चालतं, परंतु जर काही मेजर मिस्टेक असतील जसं की सिग्नल तोडणे किंवा मेजर ऍक्सिडेंटमध्ये इन्व्हॉल्व असणे, त्या बाबतीत मात्र तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स हे जप्त सुद्धा केलं जाऊ शकतं आणि त्यानंतर मात्र तुम्हाला कन्सल्टेशन घ्यावं लागू शकतं, तर ते जे खूप एक्सपेन्सिव्ह होऊ शकतं. किंवा बऱ्याचदा असं पण होतं की तुम्हाला थिअरी किंवा प्रॅक्टिकल सेशन जे असतात तर ते सुद्धा रिपीट करायला सांगतात आणि ते सुद्धा खूप एक्सपेन्सिव्ह होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला एकच सांगेन की पहिली 2 वर्ष जी आहे ते अत्यंत केअरफुली कार चालवा. तर अशा प्रकारे क्लास बी या ड्रायव्हिंग लायसन्ससाठी ज्या काही आवश्यक अशा स्टेप्स होत्या, जी काही प्रोसेस होती, जी मी फॉलो केली, ती सर्व स्टेप्स आणि प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. या व्यतिरिक्त सुद्धा जर का तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याबरोबरच इतर आणखी कुठल्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.